उद्योगपती चिंतनभाई पटेल यांनी अधिकृतरित्या शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा स्वीकारला पदभार. शिरपूर वरवाडे नगर परिषदेचे नवनियुक्त व लोकनियुक्त नगराध्यक्ष चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांनी 24 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजच्या सुमारास अधिकृतरित्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. ब्राह्मण वृंदाच्या साक्षीने व मंत्रोच्चारात पार पडलेल्या या सोहळ्याला मोठ्या संख्येने पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. शिरपूर वरवाडे नगर परिषदेचा कार्यकाळ संपल्यानंतर गेल्या 4 वर्षापासून प्रशासनिक कारभार सुरू होता. दरम्यान नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदासह 32 पैकी 31 जागा जिंकत घवघवीत यश संपादन केले. नगराध्यक्षपदासाठी झालेल्या थेट निवडणुकीत भाजपाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांनी शिवसेनेचे उमेदवाराचा पराभव करून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवड मिळवली. ते माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांचे सुपुत्र असून यशस्वी उद्योगपती म्हणून ते परिचित आहेत. पदभार स्वीकारण्याच्या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष व नगरसेवक भूपेशभाई पटेल, संगीता देवरे, रोहित रंदे, राज सिसोदिया यांच्यासह सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका व भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे, प्रशासकीय अधिकारी संजय हसवानी व जयश्री कुवर यांनी नगराध्यक्ष चिंतनभाई पटेल, भूपेशभाई पटेल तसेच सर्व नगरसेवक व नगरसेविकांचा सत्कार केला. नगराध्यक्षपद स्वीकारल्यानंतर बोलताना चिंतनभाई पटेल यांनी शिरपूर वरवाडे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक व लोकाभिमुख कारभार करण्याचा संकल्प व्यक्त केला.
मेरे पिताजी अमरीश भाई पटेल जीत के आए थे, फिर मेरे चाचा भूपेश भाई आए थे, उन दोनों ने बहुत डेवलपमेंट किया. फिर मेरी मम्मी आई, उन्होंने डेवलपमेंट किया. अब इन सब का बेटा आया है और ये बेटा उनसे ज़्यादा डेवलपमेंट करने की कोशिश करेगा. सब शिरपुर में और भी डेवलपमेंट करने की जगह है, जैसे जितनी ओपन स्पेसेस है, वहाँ पे खेलने की ऐसी अरेंजमेंट करेंगे कि वो स्टेट लेवल और डिस्ट्रिक्ट लेवल पे और स्टेट लेवल पे खेल सके, वैसे ही हम अरेंजमेंट करेंगे ताकि बच्चे हमारे खेल में भी आगे बढ़े. एजुकेशन में तो यहाँ है, काफ़ी अरेंजमेंट की है हमने, काफ़ी एजुकेशन प्रोवाइड किया है, पर हम स्पोर्ट्स में भी अभी बच्चों के लिए हम अरेंजमेंट किए करेंगे और जितनी ओपन स्पेसेस है हर एक वार्ड में, वहाँ पे हम इसकी सुविधा उपलब्ध कराएंगे.